भक्तिरसात चिंब झालेले भाविक, जंगलचा राजा असलेल्या सिंहाच्या विविध मुद्रा, विविध व्यक्तिचित्र अशी अनेक छायाचित्र भावणारी आहेत. Kolhapur अॅमॅच्युअर फोटोग्राफर्स असोसिएशनच्या वतीनं आयोजित केलेल्या छायाचित्र प्रदर्शनात 250 पेक्षा अधिक छायाचित्रांचा समावेश होता. शिवाय विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या मान्यवरांचा पुरस्कारानं सन्मान करण्यात आला. Kolhapur अॅमॅच्युअर फोटोग्राफर्स असोसिएशनच्या माध्यमातून वर्षभरात फोटोग्राफी प्रदर्शन, मार्गदर्शन, फोटो वॉक अशा उपक्रमांचं आयोजन केलं जातं. यावर्षी 25 ते 27 जानेवारी दरम्यान शाहू स्मारक भवनमध्ये आयोजित केलेल्या प्रदर्शनाचं उद्घाटन ज्येष्ठ चित्रकार GS Majgaonkar, press photographer Nitin Sonawane, Sony कंपनीचे अभिजित भांबरेकर यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते झालं. या प्रदर्शनात 250 छायाचित्रांचा समावेश होता. एकापेक्षा एक सुंदर आणि कलात्मक फोटो या प्रदर्शनात मांडले होते. तर पैलवान विष्णू जोशीलकर, ज्येष्ठ शिल्पकार दयानंद भगत, गुरुकुलमचे लखन जाधव, ऑलिम्पिक कांस्यपदक विजेते स्वप्नील कुसाळे यांचे वडील सुरेश कुसाळे, RJ Sumit, पत्रकार शेखर पाटील यांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. यावेळी गणेश बागल, सुनील लाड, संतोष काळे, अभिजित अडुरकर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.